Mesh राशीचे भरणी नक्षत्र. भरणी किंवा धारण करणारी स्त्री हे स्त्री प्रजनन अवयवाचे प्रतीक आहे आणि देवी पार्वतीने तिला निर्मिती आणि पुनरुत्पादनाचे वरदान दिले आहे. भरणी नक्षत्र Mesh राशीत येते, जी निर्मिती आणि सुरुवातीचे प्रतीक आहे. त्यावर यमाचे राज्य आहे आणि ते आपल्याला सोडून देण्याची आणि मुक्तपणे वाहू देण्याची कला शिकवते. भरणी हे योनी किंवा स्त्री लैंगिक अवयवाचे प्रतीक आहे, जे नैसर्गिकरित्या लैंगिकता तसेच पुनरुत्पादनाचे प्रतिनिधित्व करते. ते कल्पना आणि क्रांतिकारी बदलांचे प्रतिनिधित्व करते, जे जगात आणता येतात आणि एकदा सुरुवात झाल्यानंतर ते वाढू शकतात आणि विचारांचे स्वतंत्र क्षेत्र बनण्यासाठी परिपक्व होऊ शकतात. Mesh राशीमध्ये हे नक्षत्र 13.20 ते 26.40 अंशापर्यंत पसरलेले असते. हे नक्षत्र पार्वतीच्या योनीचे किंवा दिव्य योनीचे देखील प्रतीक आहे, जी कामाख्यामध्ये पडले आहे आणि भारतातील 18 शक्तिपीठांपैकी एक बनली. तिने नंतर तिला निर्मिती आणि प्रजननाचे वरदान दिले. भरणी कठोर परिश्रमाचे प्रतिनिधित्व करते, त्यानंतर येणाऱ्या गोड फळांसाठी जीवनात प्रचंड वेदना सहन करते. ही प्रक्रिया बाळंतपणासारखीच आहे, जी प्रचंड वेदना आणि नंतर नाभीसंबंधीचा दोर सोडून देण्याचे प्रतीक आहे. त्यानंतर जीवनाचा जन्म होतो आणि अंतिम आनंद मिळतो. या नक्षत्राचा संपूर्ण मुद्दा असा आहे की यशाचा कोणताही शॉर्टकट नाही आणि वेदना पुढे ढकलून किंवा त्यापासून पळून जाऊन कोणतेही बक्षीस नाही हे शिकवणे, परंतु त्याचा सामना करून आणि त्यानंतरच बक्षीस मिळवण्यास पात्र असणे. भरणी नक्षत्राचे वैशिष्ट्य पाहता भरणींना कधीही काहीही सोपे मिळत नाही. ना प्रेम, ना जीवन, ना करिअर, ना त्यांचे वैयक्तिक ध्येय, ना त्यांचे स्वातंत्र्य. म्हणून भरणी ही स्त्रीलिंगी अर्थाने एक योद्धा आहे, आई होण्यासाठी संघर्ष करणाऱ्या गर्भवती महिलेसारखी. हेच कारण आहे की त्यांना त्यांच्या वयानुसार प्रौढ मानले जाते, परंतु वरवर पाहता ते उलट दाखवतात. त्यांचा स्वभाव मुलांसारखा आहे, पण बालिश नाही. यामुळे ते अशा व्यक्ती बनतात जे लहान मुलांना पहिल्यांदाच भेटले तरी आकर्षित करू शकतात आणि त्यांच्याशी सहजपणे जुळवून घेऊ शकतात, कारण त्यांना लहान मुलांसारख्या पद्धतीने कसे आरामदायी वाटावे हे माहीत असते. नातेसंबंध आणि लोकांबद्दलही असेच आहे. त्यांना कधी खेळकर राहायचे आणि कधी गंभीर राहायचे हे माहीत असते. भरणी पूर्णपणे प्रजनन क्षमतेच्या ऊर्जेने वेढलेली आहे आणि म्हणूनच भरणीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या शक्तिपीठांपैकी एक म्हणून जोडपी अनेकदा प्रजनन क्षमतेच्या आशीर्वादासाठी कामाख्या पीठाला भेट देतात, कारण ते दिव्य स्त्रीत्वाच्या ऊर्जेचे वाहक आहेत. हे नक्षत्र अत्यंत प्रचंड स्वतंत्र असतात. भरणींना ओळखण्याचा एक निश्चित मार्ग आहे. भरणी हे प्रचंड स्वतंत्र आणि स्वावलंबी असतात. ते कोणत्याही गोष्टीसाठी कोणावरही अवलंबून राहत नाहीत. ते आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आणि करिअरवर भरवलेले असतात.
ते पायी चालतील पण कोणालाही त्यांचे टॅक्सीचे भाडे देऊ देणार नाहीत. या नक्षत्रात स्वातंत्र्य आणि प्रतिष्ठेची ती पातळी येते. त्यांच्यासाठी काहीही पैसे देणाऱ्या कोणालाही ते पूर्णपणे द्वेष करतील. हे स्वातंत्र्य त्यांच्या स्वभावात आहे आणि ते टाळू शकत नाहीत. त्यांचे स्वातंत्र्य महत्त्वाचे आहे आणि त्यांना त्यांच्या वैयक्तिक जागेवर पाऊल टाकणे जाणे आवडत नाही. त्यांना त्यांचे स्वातंत्र्य आवडते. ते त्यांना सर्जनशील होण्यासाठी आणि त्यांच्या कल्पनांना मुक्तपणे वाहून देण्यासाठी जागा देते. ते कोणत्याही प्रकारचे वर्चस्व स्वीकारत नाहीत. त्याऐवजी ते कोणाच्या अधीन राहायचे ते निवडतात. तुम्ही भरणीवर वर्चस्व गाजवू शकत नाही. तुम्ही ते द्वेष करू शकता, ते आवडू शकता किंवा त्यांचे मूल्यांकन करू शकता. त्यांना काही फरक पडत नाही. ते त्यांचा वेळ कोणासोबत घालवतात याबद्दल निवडक असतात. त्यांना राग येतो. भरणी ही एक भयंकर नक्षत्र आहे आणि ती दैवी स्त्रीत्वाचे प्रतीक आहे, जी एक उत्तेजित झाली तर तिची क्रूरता दाखवते. सोप्या भाषेत सांगायचे तर ते अन्याय सहन करत नाहीत. कोणाशीही चुकीचे वागणे ते सहन करत नाहीत आणि कोणाचाही गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करणारे किंवा कोणत्याही प्रकारचे मानसिक खेळ खेळणारे ते सहन करत नाहीत. ते अत्यंत सर्जनशील असतात. ते शुक्र राशीचे लोक असतात, त्यामुळे कला त्यांच्याकडे नैसर्गिकरित्या येते. त्यांच्याकडे अनेकदा एकापेक्षा जास्त कलात्मक प्रतिभा असतात. त्यापैकी एक किंवा दोन अगदी विशिष्टपणे दिसून येतात. ललित कला, नृत्य, संगीत, मार्शल आर्ट्स, लेखन या सर्व गोष्टी भरणीमध्ये नैसर्गिकरित्या येतात. कुटुंबासाठी समर्पित. भरणी हे त्यांच्या कुटुंबासाठी समर्पित आणि त्यांच्या मित्रांप्रती एकनिष्ठ असतात. ते कधीही बैमान नसतात आणि ते त्यांच्या कुटुंबासाठी शक्य तितक्या सर्व प्रकारे प्रयत्न करतात. जगातील कोणत्याही गोष्टीसाठी ते त्यांच्या कुटुंबाविरुद्ध जाणार नाहीत. त्यांच्या नातेवाईकांप्रती असलेल्या त्यांच्या निष्ठेवरून त्यांची निष्ठा मोजता येते. त्यांच्याकडे खूप मजबूत चारित्र्य आणि प्रचंड सहनशक्ती आहे आणि तुम्ही त्यांना कधीही लोकांसमोर अशा पद्धतीने वागताना पाहणार नाहीत जे प्रतिष्ठेचे नाही. ते नीतिमान देखील आहेत आणि जीवनात शॉर्टकट शोधत नाहीत. कौटुंबिक आणि आर्थिक स्थिती पाहता भरणी नक्षत्र हे लग्न आणि नातेसंबंधासाठी एक शुभ नक्षत्र आहे. ते परिपूर्ण कौटुंबिक जीवन निर्माण करण्यासाठी उत्तम आहे. भरणी महिलांचे त्यांच्या सासरच्या लोकांशी थोडेफार भांडण होऊ शकते, परंतु त्यांचा एक प्रेमळ जोडीदार असतो. तो त्यांचा कायमचा आधार असतो. त्यांचे वैवाहिक जीवन सामान्यतः चांगले असते आणि संतुलित आणि सुरळीत असते. व्यवसाय आणि करिअरबद्दल बोलायचे झाले तर भरणी सर्व प्रकारच्या व्यवसायात आणि उद्योगात चांगले आहेत, कारण त्यांच्यासाठी योग्य वय किंवा योग्य करिअर असे काही नसते. ते जे काही निवडतात त्यात त्यांना हवे ते साध्य करतात आणि सामान्यतः समाधानी असतात.
त्यांच्या आयुष्याच्या 33व्या वर्षानंतर त्यांचे करिअर आणि व्यवसाय भरभराटीला येतो. व्यवसाय हा सर्जनशीलतेचं एक लक्षण आहे. त्यांच्याकडे उद्योजकतेच्या कल्पना आहेत आणि ते कसे कार्यान्वित करायचे याचे मार्ग शोधतात, याबद्दल ते चांगले आहेत. व्यवसाय सुरू करण्यासाठी सर्वोत्तम उद्योग म्हणजे तंबाखू किंवा प्रवास. हे व्यवसाय पूर्वेकडील भौगोलिक स्थानांमध्ये सुरू केले आहेत किंवा तेथे व्यवहार केले आहेत याची खात्री करण्याचा प्रयत्न करा. त्यांना कायद्यात चांगले ज्ञान असेल, कारण त्यांच्या धाडसामुळे त्या अशा गोष्टी बोलू शकतात ज्या लोकांना ऐकायच्या नसतात पण ऐकायला हव्यात. आणि वैद्यकशास्त्रात, विशेषतः स्त्रीरोगशास्त्रातही भरणी म्हणजे पुनरुत्पादनाची प्रक्रिया आहे आणि मंगळ ग्रहाचा खाली आहे, जो रक्ताशी व्यवहार करण्याचे प्रतिनिधित्व करतो, परंतु त्यात एक सुसंवादी शुक्र ग्रह आहे. 23 आणि 25 ही अशी वयोगट आहेत जेव्हा भरणीला लग्नाची शक्यता वाढते आणि लग्न होण्याची शक्यता जास्त असते. तर 33 हे वय असे आहे जेव्हा त्यांच्या कठोर परिश्रमाचे व्यावसायिक परिणाम होतात. सर्वसाधारणपणे 30 पासून सुरुवात होते. भरणीचा शासक ग्रह किंवा ग्रहदेवता हा शुक्र आहे. ग्रहदेवता आपल्याला स्वामी ग्रहाचे स्वरूप समजून घेण्याची क्षमता देते, जेणेकरून आपण आपल्या कुंडलीतील स्वामी ग्रह आणि त्यांच्या स्थानांवर आधारित कार्य करू शकतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार भरणी नक्षत्रावर शुक्र ग्रहाचा स्वामी आहे. भरणी हा परिवर्तन घडवून आणण्याची जबाबदारी घेतो. या नक्षत्रात जन्मलेल्या लोकांमध्ये गोष्टी पुन्हा जिवंत करण्याची आणि कार्यरत करण्याची क्षमता असते. असे म्हटले जाते की शुक्र ग्रहाला भगवान शिवाकडून मृत संजीवनी विद्याचे वरदान मिळाले आहे. भरणी नक्षत्रात जन्मलेले लोक जीवनात दुःख सहन करतील आणि त्या दुःखाचे त्यांच्या आयुष्यात वरदानात रूपांतरित करतील आणि इतरांनाही तेच शिकवतील. त्यांना दुःख अशा प्रकारे कसे घडवायचे हे माहीत आहे, जे त्यांच्यासाठी उपयुक्त ठरेल. भरणीमध्ये शुक्राची सर्जनशील क्षमता कोणत्याही कामाला किंवा प्रकल्पाला पुन्हा जिवंत करण्याची शक्ती देईल, जे मध्येच अडकले असेल आणि त्या व्यक्तीला भरपूर यश आणि संपत्ती मिळवून देईल. भरणी नक्षत्राची ऊर्जा स्रोत म्हणजे आदिदेवता हा यम आहे किंवा धर्मराज यमदेवता आहे. आदिदेवता हा स्वामी ग्रहाबद्दल मानसिक स्पष्टता देतो. त्यांच्याद्वारे आपण त्या स्वामी ग्रहाशी संबंधित ऊर्जा स्रोतांचा संपर्कात येऊ शकतो. यम धर्मराज हा जीवनातील दिशानिर्देशांचे सर्वात महत्त्वाचे रक्षक आहेत आणि त्याच्या कठोर शिस्तीसाठी देखील ओळखले जातात. भरणी नक्षत्रात जन्मलेले लोक यश मिळवण्यासाठी नियमांचे कठोर पालन करतात आणि त्यांच्या जीवनात कडक शिस्त पाळतात. यम हा आदिदेवता आहे, म्हणून ती व्यक्ती कोणत्याही गोष्टीशी संलग्न होणार नाही जी त्यांच्या मार्गात अडथळा निर्माण करेल, मग ती त्यांच्या वैयक्तिक आयुष्याशी संबंधित असो वा नसो.
भरणी नक्षत्राच्या जातकांसाठी सैन्य, पोलीस, वैद्यकशास्त्र किंवा अधिकृत पदावरील करिअर चांगले राहील. भरणी नक्षत्राची प्रमुख देवता ही देवी पार्वती आहे. जन्मकुंडलीतील नक्षत्र आणि ग्रहांचे कार्य समजून घेण्यास मदत करणारी आणि जन्मकुंडलीतील नक्षत्राशी संबंधित कार्यांवर संपूर्ण नियंत्रण असलेली अधिष्ठात्री देवता किंवा प्रत्यादी देवता देवी पार्वतीने स्वतः या नक्षत्राला कामाख्या स्वरूपात आशीर्वाद दिला आहे, ज्यामुळे जीवन निर्माण करण्याची क्षमता निर्माण होते, जे जनतेसाठी चांगले असेल. भरणीसाठी लिंग आहे महिला आहे. भरणी नक्षत्रात जन्मलेल्या लोकांमध्ये स्त्रीचे गुणधर्म असतील, मग ते पुरुष असोत किंवा स्त्री असो. याचा अर्थ असा की स्त्रियांमध्ये सहानुभूती दाखवणे, मातृत्व आणि काळजी घेणे यासारख्या सामान्यतः स्त्रीचे गुणधर्म अधिक असतील. या नक्षत्रात जन्मलेल्या पुरुषांमध्ये यापैकी काही गुणधर्म असतील, ज्यामुळे ते सामान्यतः इतर पुरुषांपेक्षा अधिक सहानुभूतीशील, काळजी घेणारे आणि प्रेमळ बनतील. आयुर्वेद किंवा औषधीय गुणधर्म पाहता या नक्षत्राला पित्त हा दोष असतो. हे दर्शवते की कोणत्या आजारांमुळे व्यक्तीवर परिणाम होऊ शकते. पित्त शरीरातील चयापचय क्रिया दर्शवते. भरणी नक्षत्रावर आधारित पित्तामध्ये पचनाद्वारे अन्न आणि पाण्याचे ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यासारखेच गुणधर्म आहेत. भरणी नक्षत्रातील व्यक्ती स्वभावाने आक्रमक असेल, जे त्यांच्या स्वतःसाठी हानिकारक असू शकते आणि त्यामुळे फळे, दहीसारखे थंड पदार्थ त्यांच्यासाठी चांगले असतील. भरणीची नैसर्गिक प्रवृत्ती. भरणी हा गजयोनी किंवा हत्तीयोनी प्रकारातील आहे. प्रेमाच्या बाबतीत मिठी मारणे आणि पूर्व खेळणे आवडते अशा व्यक्तीमध्ये हे वैशिष्ट्य आहे. व्यावहारिक दृष्टीने हे लोक आध्यात्मिक तसेच सामाजिकदृष्ट्या अनुकूल आहेत. ते भौतिक तसेच आध्यात्मिक दोन्ही जीवन जगतात. त्यांचे आध्यात्मिक प्रयत्न त्यांच्या व्यावहारिक बाजू इतकेच महत्त्वाचे आहेत. ते हत्तीसारखे बलवान, संरक्षणात्मक असतात, परंतु कधीकधी अचानक उद्रेक असल्यास शांत असतात. हत्तीसारखे बुद्धिमत्ता आणि मजा प्रेम हे त्यांचे काही गुण आहेत. भरणीचे व्यापक स्वरूप. एखाद्या व्यक्तीचे 3 गण किंवा मूलभूत प्रवृत्ती प्रकार आहेत, जे आपला दृष्टिकोन, प्रतिक्रिया आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन निश्चित करतात. ते म्हणजे देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. भरणी हे देवगणाचे आहेत, जे राजनैतिक, सामाजिकदृष्ट्या सुसंस्कृत आणि व्यवहारी असल्याचे वैशिष्ट्य आहे. देवगणाचे लोक लोकांशी सौम्यतेने वागण्यात चांगले असतात आणि कधीकधी ते हुशार असतात, परंतु परिस्थितीला सौहार्दपूर्णपणे हाताळतात. ते इतरांपेक्षा शैक्षणिक कार्यात आणि आत्मविकासातही जास्त असतात. तर भरणी नक्षत्राची व्यापक प्रवृत्ती. वैदिक संस्कृतीनुसार जीवन यशस्वी करण्यासाठी 3 गुण आहेत, सत्व, रज आणि तम. हे जे 3 गुण प्रक्रिया आहेत. भरणी नक्षत्रामध्ये राजस गुण आहे, जो व्यक्तीला विलासी जीवन आणि राजासारखे व्यक्तिमत्व देतो. जो जिथे जाईल तिथे सर्व प्रकारच्या सुखसोयी त्याच्यासोबत असतील. भरणी नक्षत्राच्या व्यक्तीसाठी ली, लू, ले आणि लो हे ध्वनी आणि अक्षरे सर्वात योग्य मानले जातात.